श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. आपले बरेचसे ताई व दादा नवीन सेवेकरी स्वामी सेवेमध्ये आलेले आहेत किंवा आपल्या बऱ्याचशा ताई व दादांना स्वामी सेवेमध्ये यायचं आहे, तर स्वामींची सेवा ही कशी करायची, नियम काय आहेत, अटी काय आहेत, उपवास धरावा लागतो का, कोणता वार असतो, आरती करावी लागते का, रोज नैवेद्य काय दाखवावा, असे तुमच्या मनामध्ये खूप सारे प्रश्न असतील. तर तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळतील आणि तुमच्या मनातील एका ना एका शंकेचं निरसन होऊन तुम्ही अधिक विश्वासाने, अधिक श्रद्धेने, भक्तिभावाने स्वामींची सेवा कराल आणि स्वामींच्या सेवेचा महाराज स्वीकार करून त्यांची अखंड कृपा जी आहे ती तुमच्यावर होईल आणि स्वामींच्या कृपेने तुमच्या आयुष्याचं सोनं हे शंभर टक्के काय हजार टक्के होईल. सर्वात अगोदर एक गोष्ट आपण लक्षात ठेवायची आहे, स्वामी सेवेमध्ये येणं खूप सोपं आहे पण स्वामी सेवेमध्ये टिकून राहणं खूप अवघड आहे. आता तुम्ही म्हणाल की ताई सेवा सांगायची तर व्हिडिओच्या सुरुवातीलाच तुम्ही हे काय म्हणताय, तर हो, तुम्ही हा एक विचार करा, तुम्ही स्वामी सेवेमध्ये येत आहात किंवा आले आहात, तुम्ही कोणाच्या तरी सांगण्यावरून आलेले आहात का, किंवा तुम्ही कोणाचा तरी अनुभव ऐकलेला आहे, या सेवेमुळं त्यांचं असं झालं, या सेवेमुळं त्यांचं हे काम झालं, या सेवेमुळं त्यांचं ते काम झालं, याच्यामुळे तर तुम्ही आलेला नाहीयेत ना. दुसऱ्यांच्या सांगण्यावरून, दुसऱ्यांचे अनुभव ऐकून जर तुम्ही आलेले असाल तर तुम्ही जोश जोश मध्ये स्वामींची सेवा करायला सुरुवात कराल, पण काही दिवसानंतर तुम्ही स्वतः या सेवेमधून बाहेर पडाल. आता तुम्ही म्हणाल की हे कसं, असं कसं होईल, आम्ही तर खूप श्रद्धेने आलोय, महाराजांवर आमचा विश्वास आहे म्हणून तर आम्ही सेवा करण्यासाठी आलोय, म्हणून तर आम्ही हा व्हिडिओ सर्च केला आहे, आम्हाला सेवा करायची आहे म्हणून तर केलेला आहे ना. तर एक गोष्ट लक्षात घ्या, कोणतेही देव असू द्यात, कोणतेही गुरु असू द्यात, आता आपण स्वामींबद्दल बोलतोय. <clears throat> सुरुवातीला आपण दुसऱ्यांचा अनुभव वगैरे ऐकलेला आहे, तर तुमचा स्वामींवर विश्वास आहे का, तुमचं स्वामींसोबत तुम्ही काय नातं जोडलं आहे हे महत्वाचं आहे. फक्त कोणीतरी सांगितलं आहे म्हणून मी वीस दिवसांची सेवा करणार, मी तीन दिवसांची तीस दिवसांची सेवा करणार, मी अकरा गुरुवार करणार आणि बाराव्या गुरुवारी मला तर काहीच अनुभव झाला नाही, मी तर सहा महिने झालं सेवा करतेय, हे सगळं खोटं आहे, हे चुकीचं आहे. आपल्यापैकी बरेच सेवेकरी ताई व दादा जे सुरुवातीला जोश जोशनं आले होते ते ह्या गोष्टी म्हणणार, त्यांना अनुभव का नाही आला, त्यांना स्वामींची प्रचिती का नाही आली, कारण ते कोणाच्या तरी सांगण्यावरून आले होते, त्यांचा विश्वास, त्यांची भक्ती ही महाराजांवर नव्हती. त्यामुळे जेव्हा तुम्ही स्वामी सेवेमध्ये येताय तर महाराजांना शरण जा, त्यांच्यावर विश्वास ठेवा, त्यांच्या हातामध्ये आपलं बोट द्या आणि आपण त्यांच्या हातामध्ये बोट दिला आहे म्हणजे ते जो मार्ग दाखवतील तो आपल्यासाठी योग्य असेल. महाराज जी दिशा दाखवतील ती माझ्यासाठी योग्य आहे, अशी भक्ती, असा विश्वास तुमच्या मनामध्ये असायला हवा. आणि सर्वात महत्वाची गोष्ट, आपले महाराज किंवा कोणतेही देव कधीही कोणाचं वाईट करत नाहीत. आपल्यासोबत जे वाईट होत असतं ते आपल्या कर्मानुसार होत असतं. त्याच्यामुळे माझ्याकडून ही चूक झाली का म्हणून महाराजांनी मला ही सजा दिली असेल, तो नियम मी पाळला नाही का म्हणून माझ्यासोबत असं झालं असेल, हे जे प्रश्न आहेत ते मनातील काढून टाका. कारण आपल्यासोबत जे वाईट होतं ते आपल्या कर्मानुसार होत असतं. आणि आपण महाराजांची जी सेवा करतोय, आपण महाराजांना जे शरण आलेलो आहोत, तर महाराज उलट आपल्याला त्या संकटातून, त्या समस्येतून, त्या अडचणीतून बाहेर निघण्याचा मार्ग दाखवत आहेत. हा विश्वास आपला महाराजांवर असायला पाहिजे. बघा, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये जर मनुष्य म्हटलं, तुम्ही असू द्यात मी असू द्यात, संकट, अडचणी, समस्या आहे तर असणारच असणार आहे. पण त्या भगवंतावर आपला विश्वास असायला हवा की हे संकट जे आहे ना ते अगदी हसत हसत मी पार करेल. कारण का की माझ्या महाराजांची सोबती सोबत मला आहे, माझ्या महाराजांचं जे पाठबळ आहे, त्यांची साथ जी आहे ती मला आहे, म्हणून मी हे हसत हसत पार करणार. संकट काळामध्ये आपण तर महाराजांवर विश्वास ठेवतोच, त्याचबरोबर जेव्हा आपला चांगला काळ असतो त्या वेळेत महाराजांना विसरायचं नाही, म्हणजे आपली खरी श्रद्धा आणि आपली खरी भक्ती. आता तुम्ही नवीन सेवेकरी आहात, तुम्हाला हे समजलं. आणि महाराजांची फक्त महाराज म्हणून सेवा करू नका. आता मी बघा, मी दत्त महाराजांची भाऊ म्हणून सेवा करते, तर त्यांच्यासोबत एक नातं जोडा. गुरूंचं असू द्या, ते वडील असू द्या, आई असू द्या, बहीण असू द्या, भाऊ असू द्या, काहीतरी एक नातं जोडा आणि त्या नात्याने त्यांच्यावर प्रेम करा, त्या नात्याने त्यांची सेवा करा. कारण का असं केल्याने एक आपुलकी तयार होते. एक जे आपण म्हणतो ना की नात्यामध्ये प्रेम, जशी जशी आपण सेवा करू तसं तसं त्यांच्यातील आपल्यातील नातं जे आहे ते दृढ होत राहील. आता समजा माझी मैत्रीण आहे आणि तो आपल्यापैकी एखादे सबस्क्रायबर मला रस्त्यामध्ये भेटले आणि ताई मला दहा हजार रुपये द्या बरं, तर मी काय म्हणेल, कस काय तुम्ही कोण, मी कस काय देऊ तुम्हाला दहा हजार रुपये, नाही देऊ शकत मी. त्याच्या उलट माझी शेजारीण आली, माझी मैत्रीण आली, अगं प्रांजली मला अर्जंटमध्ये दहा हजार दे ना, तर मी काय म्हणणार, अगं दहा काय हे पंधरा घे ना, हा देशील तेव्हा देशील. कारण का तिचं आणि माझं एक नातं आहे आणि त्या नात्यामध्ये एक प्रकारचा प्रेम आहे, जिव्हाळा आहे, जे आपण म्हणतो ना की एक कनेक्शन आहे. तसं महाराजांसोबत एक नातं तयार करून सेवेमध्ये या आणि त्यानंतर आपल्याला सेवा करायची आहे. आता सेवा कशी करायची, तर आपल्याला काय करायचं आहे, रोज आपल्याला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अकरा माळी जप करायचा आहे. आता तुमच्याकडे माळ नसेल तर काही हरकत नाही, दोन अगरबत्ती देवघरासमोर लावायच्या आणि ती अगरबत्ती संपेपर्यंत श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा. कारण महाराजांना काय महत्वाचं आहे, एवढा वेळ मी तुम्हाला काय सांगितलं की महाराजांना आपली भक्ती, आपला भाव महत्वाचा आहे. हे महत्वाचं नाही की तुम्ही माळ घेऊन जप करताय किंवा माळ न घेऊन जप करताय. सुरुवातीला तुमच्याकडे माळ नाहीये ना, काही हरकत नाही, अगरबत्ती लावून जप करा. अगरबत्ती लावून जप करणं शक्य नाहीये, देवाजवळ दिवा लावा आणि टायमिंग लावून जप करा. दहा मिनिटाचा वीस मिनिटाचा टायमिंग लावा आणि रोज तेवढा वेळ जप करा. जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा केंद्रामध्ये जा किंवा पूजा साहित्य जिथे मिळतं तिथे जा आणि तिथून माळ आणाल. त्यावेळेला जेव्हा तुमच्याकडे माळ येईल तेव्हापासून रोज अकरा माळी स्वामींचा श्री स्वामी समर्थ हा जप करायचा आहे. हे झालं क्लिअर. आता दुसरी गोष्ट म्हणजे स्वामी चरित्र सारामृताचे रोज तीन अध्याय वाचायचे आहेत. स्वामी सारामृताचं जर ग्रंथ तुमच्याकडे असेल तर आपण स्वामी चरित्र सारामृताचे रोज तीन अध्याय वाचू शकतो. आता तुमच्याकडे स्वामी चरित्र सारामृताचा ग्रंथ नसेल तर तुम्ही अगदी रोज फक्त नामस्मरण केलं म्हणजे श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप केला तरीही चालेल, काही हरकत नाही. मग तुम्ही काय करू शकता, सारामृत नसेल तर रोज तुम्ही युट्यूबवर सारामृताचे तीन अध्याय वाचू शकता. म्हणजे काय, स्वामी चरित्र सारामृतामध्ये एकूण एकवीस अध्याय आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे, आज पहिला, दुसरा, तिसरा अध्याय वाचायचा, उद्या चौथा, पाचवा, सहावा अध्याय वाचायचा, त्याच्या परवा सातवा, आठवा, नववा अध्याय वाचायचा. असं रोज तीन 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 अध्याय वाचायचे म्हणजे सात दिवसामध्ये आपलं एक पारायण म्हणजे स्वामी चरित्र सारामृत संपूर्ण आपलं वाचन करून होतं. आणि जेव्हा ते पूर्ण वाचन करून होतं त्याच्या दुसऱ्या दिवशी परत पहिला, दुसरा, तिसरा अध्याय, परत चौथा, पाचवा, सहावा अध्याय, या पद्धतीने कंटिन्यू रोज आपल्याला सारामृताचे तीन अध्याय घ्यायचे आहेत. आणि तुमच्याकडे सारामृत सध्या जर नसेल तर तुम्ही युट्यूबवर रोज तीन तीन अध्याय ऐकू शकता आणि जेव्हा शक्य होईल तेव्हा केंद्रातून सारामृत ग्रंथ आणून नित्य नियमाने आपण सारामृताचे तीन अध्याय वाचू शकतो. त्यानंतर आपल्याला तारक मंत्र जो आहे तो अकरा वेळा म्हणायचा आहे. तारक मंत्र कोणता? निशंक होई रे म्हणा, निर्भय होई रे म्हणा, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे म्हणा, अतर्क्य अवधूत हे स्मर्तृगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. हा जो आहे हा तारक मंत्र आहे, हा जो रोज अकरा वेळा म्हणायचा आहे. आता प्रश्न येईल की ताई या ज्या सेवा सगळ्या एकत्र करायच्या म्हटलं तर आम्हाला हे शक्य नाही, एका वेळेला हे आम्हाला शक्य नाही. ते मलाही माहित आहे, एका वेळेला हे करण्याची गरज नाही. आता समजा सकाळी तुम्ही देवपूजा करताय, त्यावेळेला तुम्ही जप करून घ्या. दुपारी जेव्हा आपला स्वयंपाक, भांडे सगळे होतात, मुलं वगैरे आपली झोपी जातात. दुपारचा जो दोन ते चार मधला जो वेळ असतो तो रिकामा असतो, त्या वेळेमध्ये आपण सारामृताचे तीन अध्याय वाचू शकतो. त्यानंतर संध्याकाळची दिवे लागण्याची जी वेळ असते, ज्या वेळेला आपण देवासमोर दिवा लावतो त्यावेळेला आपण तारक मंत्र म्हणू शकतो. या पद्धतीने आपल्या वेळेनुसार हे जे सेवा आहेत ते आपण डिवाइड करू शकतो दिवसभरामध्ये आणि आपण स्वामींचे सेवेकरी होऊन ही जी नित्य सेवा आहे ते नित्य नियमाने रोज करू शकतो. आता ही जी सेवा करायची, स्वामींची आपण सेवा करतोय, मग मी हे वेगवेगळ्या वेळेमध्ये केली, सकाळ दुपार संध्याकाळ केली तर स्वामींची कृपा माझ्यावर होणार नाही का? तर इथे पण तोच प्रश्न येतो. सेवेमध्ये महाराजांना काय महत्वाचं आहे? आपलं प्रेम, आपला भाव, आपली भक्ती महत्वाची आहे. ना की तुम्ही कुठे बसलाय, तुम्ही कशी पूजा मांडणी केली, रोज तुम्ही किती फुलं अर्पण करताय, तुम्ही कसे कपडे घालले, याच्याशी महाराजांना काही घेणं देणं नाही. तुम्ही किती भक्तीने आणि श्रद्धेने सेवा करताय हे महाराजांसाठी महत्वाचं आहे. त्याच्यामुळे सेवेमध्ये येताना भक्ती भाव घेऊन आपल्याला सेवेमध्ये यायचं आहे. यांनी हे केलं म्हणून मी ते करणार, त्यांनी ते केले म्हणून मी ते करणार, हे नाही. भोळा भाबडा माझा भाव आणि देवा मला पाव. माझी भक्ती जी आहे, माझी श्रद्धा जी आहे ती अगदी मनापासून आहे आणि जी सेवा मी करते ती अंतःकरणापासून करते. महाराज याचा स्वीकार करावा व तुमची कृपादृष्टी जी आहे ती माझ्यावर व माझ्या कुटुंबावर राहू द्यावी प्रार्थना करायची आणि जी सेवा करतोय ती विश्वासाने करायची. नक्कीच महाराजांची कृपा जी आहे ती तुमच्यावर होईल. श्री स्वामी समर्थ.